आणि डाव संपलेला आहे. नमस्कार मंडळीनू, मी कोकणी माणूस बाबू दादा. काय समजली तर मंडळीनू, गेल्या रविवारी आपण क्रिकेट खेळायला सुरुवात केली होती आपल्या या मैदानावर. एकांश, श्रेयस, प्रिय पिसू बिसू सगळी पोरा होती आणि त्याच्यानंतर आज परत खेळतो आहे. पण आनंदाची गोष्ट अशी आहे का बघा, मागच्या रविवारी जेव्हा सुरुवात केली होती तेव्हा बघ गावाकडे आता कोण क्रिकेट खेळत नाही, मैदान रिकामं असतं, पोरांची वाट बघित असतं. मग आता काहीतरी करायचं म्हणून सुरुवात केलेली होती. तेव्हा पोरांना मी जमवला, सुरुवात केली. पण आज पोरा स्वतःहून आली माझ्याकडे आणि मला म्हणतात, बाबा आता खेळायला चल. मला लय आनंद झाला. म्हणजे पोरा घरात मोबाईलवर गेम खेळत बसण्यापेक्षा मैदानात येऊन क्रिकेट खेळणार ह्याचा आनंद आहे. आता मी काय मोबाईल वापरू नका, असं होतं तसं होतं असला काय मी तुम्हाला फिलॉसॉफी झाडणार नाही, कारण मला माहिती आहे हा मोबाईलमध्येच व्हिडिओ शूट होतोय. पण खेळायला आली मैदानावर हा महत्त्वाचा आहे. तर आता आपण खेळायला सुरुवात करूया. आज आम्ही तिघंच आहे, बाकी कोण मोठी पोरा किंवा अंकुश बिंकुश कोण आलंच नाही. अंकुश कामावर गेला, मी आज गेलाय नाही, कोणाला सांगू नका. आणि आता एका आणि श्रेयस श्रेयस आम्ही तिघंच आहोत. तिघं तर तिघं, पण खेळायचा थोडा टाइमपास, पंधरा वीस मिनटं अर्धा तास काय जमल तसं खेळू. आता व्हिडिओ काय जास्त बनवता येणार नाही, तर खेळताव फक्त. हां चला, काय म्हणतोयस?
जाऊन बघा आम्ही कसं बघ.
स्टंप एक्क्यान ठोकला नाही आज, कसा मस्त ठोकला नाही. हां बरोबर आहे, परवासारखाच आहे, चालेल. चल आता काय नंबर विंबर पाडताव का? लहानपणाची पहिली बॅटिंग का माझी पहिली batting?
लहान लहान नंबर नको रे नंबर.
Number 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 होती नंबर.
हां तिघात काय नंबर पाठायचं? ती नंबर काय पाडणार तिघात? त्याच्या पाठीवर पाड पटकन, चल ह्याच्या पाठीवर पाड, दोघ तिघं जाऊ आपण.
चौघ पाहिजे होते. हा देवाचा नंबर बोल.
थांब थांब, ह्याच्या पाठीवर हां पाड पटकन नंबर.
देवा देवाचा नंबर बोल.
हां पहिला देवाचा बॉलला चढला, आता डायरेक्ट मार. तिघं जाऊ आपण. हां
बाबूदा.
मला दाखव किती आहे. हां ठीक आहे, चल. हां
मी
हा हा परत परत
हे थांब, परत घे, चुकीचं दाखवलंस, परत मार. हां माझा झाला आहे, आता पुढचे दोन राहिलेलेच. हां
हे काय
हां ठीक आहे, चल झाला, सुटला सुटला. एक नंबर श्रेयस, चल. हां दोन नंबरची माझी बाबा, चल चल चल, तुझी तुझी बरोबर आहे.
बॅटिंग. ये.
अरे तसं नसतं, एक नंबर कोण आहे?
हा हा
एक नंबर. हां मग लास्ट नंबरची बॉलिंग बरोबर माहिती आहे ना? हां जास्त फोर्स मारील त्याची बॅटिंग आहे.
होय.
हां आउट ठरलाय काय पण टप्पा घ्यायचा.
रोल नाही.
हा
आता ठेवूया, तिघं जाऊ. हा टप्पा घ्यायचा आउट आहे कुठं नाही, आता सांगितलेलं नव्हतं आता.
जादू. हा
हा बोल्ड आहे रे.
आउट आहे.
सहा बॉल टाकायचे मोजून.
तीन दोन.
हा, अरे वा, लौकिक आला खेळायला. घे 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 बॉल, ढेंगा घालणं सोडतोय. दोघं जाऊ आपण, फोर जाईल.
काय झालं?
पांडू आला, पांडू आला.
पांडू आला आमच्यासोबत खेळायला. वा. बॉल तिने बॉल बघितला.
असू दे, असू दे, टाक टाक टाक. बोल रे.
डायरेक्ट बॉल डायरेक्ट आला.
हा हे डायरेक्ट असा नो नाही, डायरेक्ट स्टंपाच्या बाहेर पडला तर नो असतो. पुढेच पडला बॉल,
पण पाठी पडला स्टंपाच्या.
स्टंपाच्या मागं नाही, इथं पडला टप्पा बॉल,
स्टंपाच्या
स्टंपाच्या मागं म्हणतो पडला. त्याला खेळ बघून खेळू दे.
स्टंप बोल स्टंप. काय बाबू स्टंप तुला काय तिथे जायला आहे माहिती?
हा लौकिक खेळायला ये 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 ये.
खेळणारच बॉल बॅट हो उचलता येईल की.
पाण्यात गेला रे.
ओय!
वा
आता तूच बॉलिंग टाकती.
तर काय नाही, त्याला सुकवून घ्यायचं
शी भडकत
ते काय.
तालपत्री तू उठ.
अरे नुसत्या चांगल्या पाण्यात गेलाय. आपण कुठं कुठं गेलेलं बॉल घेतलेलं पुसून. चल हा मार.
पाय लागला.
आउट ना मग
हा मग
आउट होता मला नाही माहिती.
नाही.
हा तिकडे आहे.
ओय हा घे घे घे. अरे यार कॅच सोडलीस तू.
दरवाजा लावून घ्या. वैभवी
ए ह्या इकडे काय आता नाही हा, आडला काढला, खालनं गेला तर फोर.
म्हणला काय आली. हा पण बाकी पण राहायला पाहिजे.
नशीब पायाला अडला बॉल, त्याला फोर गेला असता. आता आता दिसतोय काय
मला माहिती कुठे गेलाय.
मंडळीनो, बॉल या आडवी खाली गेलाय. दोघं जण प्लेअर आपला आता बॉल शोधतायत. तर बॉल शोधण्यात किती वेळ जाणार आहे काय माहिती. बघा रे, दिसलाय तरी काय खाली?
हाय बॉल आहे खाली.
हा थांब, मी मोबाईल तर फ्लॅश मारता. एक एक प्लेअर वाढलाय आता आपल्यात. प्रिसिदा आले, शिरवचीच बॅटिंग चालू आहे अजून. बाबा आले फणसाखाली आपली मॅच बघायला. लौकिक पण आहे. हां बाबू, बाबूला आज आबलोलीतनं प्लास्टिकची बॅट आणि बॉल आणली नवीन, खेळत होता मस्त. ए चला सुरुवात. थांब थांब मी आलो. इधर एक टप्पा आउट आहे.
मी आडवी जाऊन जातो तो.
हा तू बॉलिंग टाकतोयस ना? ए पुढे पुढे, एवढा लांब नाही मारत. पुढे हा टाक, तिथे टाक. अडाव अगं फोर मागवान.
श्रेयसने एक फोर मारला.
जोरात टाक, डायरेक्ट स्टंपावर टाक. बोल्ड करायचं आपल्याला त्याला. तू इथंच राहा बॉल. एक फोर झाला तुझा, एक फोर मोज. हा जोरात टाक. किती बॉल झालं?
जोरात आता माझ्या थोबड्यावर गेला ना
दोन झाले,
हा
तर मला
दोन झाले.
आउट आहे, मस्त बाहेर गेला.
आउट.
कोण आहे दोन नंबर? मी आहे ना.
होय, माझी बॉलिंग.
माझी बॉलिंग संपली कुठं ना.
ए सहा सहा बॉलच टाकायचा आहे.
ए, चला नंतर माझी बारी, नंतर माझी बॉलिंग आहे.
वन दोन तीन झाले, तीन झाले.
माझी बॅटिंग आली आहे. बॅट जो मरणाची जड आहे, कुठनं आणलीन बनवून, ओरिजिनल फलीची आहे.
माझे तीन झाले, अजून तीन आहेत. हा जोरात नको मारू हं माझ्याकडे.
हा नाही टपा आउट आहे, पकडा लगेच.
बाबूदान पकडलं.
पुढे जाऊन पकडायचं.
अजून तुला तांगडा वरती.
आणि पटकन खेळायचा, जास्त आपल्याला कालू होईपर्यंत खेळता येणार नाही, कारण मला लेडीजची सेमीफायनल बघायला जायची आहे.
हा, दोन विकेट गेले.
त्यांच्या दोनच गेले अजून.
हा, आता झालं दोनशे वाया.
आपली दुसरी बॅटिंग तरी बघायला येईन घरात नाही.
लाचचा बॉल आहे, लाचचा बॉल आहे.
तो कुठे जातोय?
इथं खेळताय लगेच येईन लवकर.
ए. हा.
टाटा लौकिक.
बाबा तुम्ही आता
ए टाइमपास करू नका.
मार मार.
अडा अडा खाली नको जाऊ दे, वाट लागली.
आग लागली तू लोकांनी.
आलाय काय बाहेर?
अप्पा इथं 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 इथं
हा उठ बाय, उठ उठ. हा थांब थांब, दिसलाय दिसलाय, थांब थांब, दिसलाय.
थांब हे.
हा, मला पण काढ काढ.
थांब बाबा.
बघ बाजूला हो मस्त आहे तरी.
आला.
बिनबिनलो नाही,
लागला.
लाचचा बॉल आता झाला माझा बॉल.
आगे
मी इथं थांबते.
बिनबिनलो नाही बा असं.
कुठे लागला? पिसात.
ए हे काय तू इकडे इकडे राहा.
नको.
विचारतोय कोणता
काय मी तिकडे अडवणार ना फोन तुमचा.
अडव लागतो ना, अडवायचं नाही हातान. वाईट नाही.
पहिला बॉल झाला.
कॅच डायरेक्ट, वाट लागली, गेला. अरे शाबास. हा
अडव.
आउट.
आता बाबूदा मी.
माझा एक पण फोन नाही. तेच एक ए ह्याच्या खाली जायचं नाही. तो इथं अशी राहते इथं, इथं लवकर इथं ना, मी इथं. हा टाक टाक. आईला रे बाहेर गेला बोला. मस्त असा टाक, आउट होईल. आउट यस. चल कोण आहे पुढचा?
मी एक
जा जा जा, तुझं बॉल बोल.
किती आला? एकच किती?
तीन
तीन चार झालं असतील.
तीन तीन.
हा एक तिथं राहा.
तीन झाले.
ये इथं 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 मधली जाणार बॉल पकडतो.
हा हा
हे काय
हा हा हा
तीन.
ए थांब थांब.
थांब, तिला तयार राहू तिथं. हा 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 हा
साकलीन बांधू, साकलीन बांधू.
मार जोरात.
लात उचलते.
माझ्या पायावर लागला.
पाय सरतात बघ.
आ माझ्या कोण्याला मारलं.
बांधायची बांधायची थांबा. बसा बसा खाली, बांधायची नाही त्याला.
एकदा एवढी
हा?
हा.
वाईट गेला, एक रन भेटला.
अरे पाच झाली. जास्त वाला आहे.
माझे केस सुटले तुमच्या बॉलामध्ये.
पहिली बॅटिंग श्रेयसची.
ऐ, बघ गेला. काय रे? फोर नाही.
नाही, असाच फिरवायचं.
ये ये.
माझे बॉल.
आता कोणची बॅटिंग आहे? बॉलिंग आहे?
आऊट नाही हा, माझी माझी
माझी माझी
ए थांबा, मला केस.
तुझी झाली मगाशी, जा.
कधी?
नाही, ती अर्ध तिनेच केला त्याला.
हा पिसू.
न त्यानं दिलं त्याला.
ए थांबा, मला केस बांधू.
पिसू.
हा, तू तयार हो रे बुवा. लेडीज क्रिकेटर आहे, तिला केस बीस बांधू दे व्यवस्थित.
ए पिसू. ए पिसू.
मॅच बघायला ये संध्याकाळी, लेडीजची
हाक मारतोय.
या.
सेमीफायनल आहे. हा, कुत्रा गेला बो.
त्या कुत्रा गेला.
बाबू बोलो कुत्र्याला.
एकटा नीट टप्पी मारा, मी आधी सांगते.
श्रेयस.
नशीब आहे.
ए चालल्या.
दे कॅच.
ए थांबा, एक थांबा. माझे केस सुटतात.
पिशीदा आज पिशीदा पुढे राहतो.
अरे थांब.
Ladies and case injury.
असू दे, असू दे. हा, ए घ्या, हायतच राहायचं राह, घ्यायचे. घे घे घे.
Ladies in case injury time लागेल.
ए कॅच कॅच कॅच. ते फोर मारला नाही त्याला.
हा, माझे पाय सरतायत, चपला पण नाही घातले.
कोण नाही मारला.
हा, ए पाय सरतात पाय. चप्पल नाही घातल्यास.
आम्हाला चप्पल नाही, बिना चपला झाली पण.
हा आ कॅच रे पाय त्याच्या बाहेर आउट आहे.
अरे
म्हणून मी तिकडं मारते.
डायरेक्ट
ओय, ती आली पूजा.
हा, अरे ये लवकर, ये लवकर ये.
पाचवा नंबर. पाच पाच.
पाचवा नंबर पूजाजीचा.
हा, तो येईल येईल येईल. ही शेवटची आहे ना, ही हिच्यानंतरच येईल मग.
पाचवा शेवटची.
हा, इथे पूजा आलेली आहे.
माझ्यानंतर तुझी बॅटिंग.
मार मार मार. कॅच घे, कॅच घे, टप्पा.
मी घाबरते.
बाबा वाटतोय का?
चला फोर वाढले.
कोणता बॉल श्रेयसच आहे.
ए, मी माग इथंच राहा पूजा, इथंच राहा.
एखादा
कोण मारला?
एवढ्याच.
ए ए ए हसायचं नाही, थांबा.
तुझ्या
हा, काय नाही काय नाही. हा, केला केला केला.
ए चल,
हॅलो, खेळायला ये, खेळायला ये बाबू लवकर.
व्हिडिओ लावलेला आहे.
लौकिक आवाज देतोय मला तिकडनं. कॅच कॅच आहे, कॅच आहे, कॅच आहे. ठीक यार, हे माझी ओव्हर झाली याची.
किती वर?
चल, किती बॉल टाकतो हा? मोजीत नाही वाटता.
नाही.
सहा बॉल झाले.
झालं ना, चल माझं बॉल.
ए, एक एक बॉल टाकला ना त्यानं.
हा म्हणजे
एक एक बॉल टाकला नसल. मी पहिल्यापासून टाकला नसेल त्यानं.
हा, तर बरोबर सहा बॉल झालं. रेडी, टाटा. ये ये, खेळा ये लवकर ये.
टाक, तू टाक.
हा, त्याच्याच बॉल. रेडी,
हा.
कॅच आहे. हा, कॅच. टप्पा टप्पा तरी घ्या.
अरे श्रेयस, आता श्रेयसला पुढे राहतो, पुढे राह तू, पाठी राहा.
शी यार, डायरेक्टच घ्यायला पाहिजे होती. हा, पुढे राहा, पुढे राहा, पुढे राहा. एक बॉल झाला, एक बॉल झाला, एक बॉल झाला.
मी जा.
ए एल बी डब्ल्यू.
आउट! आउट!
नाही नाही, चल दे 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 लवकर.
पायाला आउट आहे ना?
काय नारळ पडला बा, बांधाच्या बाहेर आला. दोन बॉल, ए दोन बॉल झालं, घे.
जा आनंद.
बोल रे.
असं काय करतेस?
माझं पाय,
आउट आहे. माझे पायावर मारतोय.
नाही, तीन बॉल. बाबू बाबू, तीन बॉल घे
पाय थांबल.
माझ्या हाताने पाय ठेवले नाही अजून.
घे घे. तीन बॉल. पुढे घे, पुढे घ्या.
व्हिडिओ चालू आहे काय पण.
ए चार बॉल.
नशीब.
अरे भेटला भेटला.
हे बोल्डच करायला लागेल.
ही बॅट कोणची?
ए चार बॉल चार बॉल. पूजा घे, कॅच घे, ती जड आहे.
माझी
ए रे पाच बॉल. ए शेवटचा बॉल आहे माझा.
त्याच्यानंतर कोणता बॉल आहे?
तुझी काय बॉलिंग बॉलिंग
हा पूजाची आहे ना पूजा. ए ब- एका- पुढेच कुठे उभा राहता? नीट फिल्डिंग करा, मागं उचलला नंतर बॉल.
जा बॉल.
नाव उचलणार.
घे घे चल घे.
तुझ्यात ताकद नाही. शेवटचा बॉल.
बघ मारला बाहेर जाऊ दे, आउट आहे. चल कोण आहे? ए पूजा पूजा.
शेवटच्या बॉलला आउट झाली ना.
ए कोणची बॉलिंग आहे आता?
पूजाजी.
माझी माझी
ती बॅटिंग आली त्याची. मग सुरुवातीला एक नंबर कोण होता? हा काय नाही, चांगला पाणी यायचा.
वास येतो नाही.
ए पूजा, ए पूजा मार, फोर मारीला पूजा. श्रेयसनी एकच फोर मारला, तू दोन मारला तर पहिला नंबर येईल तुझा. आउट झाली. चल मग हा आपला एवढाच मैदान आहे.
डायरेक्ट खाली आउट आहे.
ये पूजा पहिल्या बॉलवर आउट झाली बाबू.
मी नाही झालं,
माझी बॉलिंग आहे, बॅटिंग आहे.
ये लवकर खेळा.
कोणी बोलला ना मलाच पाठवता.
येतोय येतोय येतोय. हो
तुझी जाणार. उद्या मी माझं पण नाही.
बाबू दादे चल.
हा आलो. मंडळींनो पहिला डाव खेळून झालाय पुरा. पूजा पहिल्याच बॉलवर आउट झाले आणि खालच्या खालच्या चण्यात बॉल गेलाय आणि एक्क्याला दिसला लगेच.
मा तो बघ, तो बघ, समोर जा, समोर जा. ए इकडं डावीकडं, हा बघ.
पूजाने दाखवला नंतर वे उड.
ओ भाई साहब, आ गया रे भाई साहब, आ गया मैं,
दे बॉल दे.
हा सावकाश ये, सावकाश ये, बाण उंच आहे.
आ गया, ऐसा ऐसा मैं आ गया हूँ.
चला चला दुसरा डाव सुरू.
बॉलिंग कोणची?
आता बॉलिंग जो पहिला शेवटला कोण?
बॉलिंग
पूजा आहे ना शेवटला. आता पूजाची बॉलिंग. मी बाकीचा आहे, बाकीचं तर हाय तसंच राहणार आहे. हे एकट्यानेच फोर मारला होता.
होय.
हा रेडी रेडी रेडी. हा घे आउट घे.
माझे थोबडे नको मारू पाया.
नाही तिकडे लांब ये मग.
अरे पण
असू दे असू दे, चल चल. एक तयार राहा, बॉल येईल पटकन, तू जवळ आहे.
नवीन प्लेयर येतोय सातवा.
अडव अडव अडव.
नवीन ए नवीन प्लेयर येतोय लौकिक शिंदे.
अरे वा वा वा. हा हा टाक टाक.
सात दोन बॉल झाले.
ए श्रेयस, माझ्या तर मारू नको.
अडव अडव अडव, मारू नको काय. तिथे लांब राहा मग, तिथे लांब राहा.
ए, एकच नको.
हा तीन बॉल झाले.
तीन बॉल झाले.
बोल रे
चार झाले.
शी घालमेडा
अहो खरं झाले.
पण कोण रे?
लौकिक, दगड मारतोय आपल्याला. हा
बॉल नवीन बॉल.
चला हा कालोख व्हायला लगेच घ्या, कालोख होय, पाऊस पण येईल.
चार बॉल झाले.
चला हा डाव पुरा झाला पाहिजे.
पाऊस
हम्म.
शाबास.
ओहो!
काय डायरेक्ट नको देऊ, टप्पा दे म्हणजे असं बाहेर मारील तू.
हम्म.
दे तेच लवकर दे. अरे अण्णा गावाकडचा पोरगा ना तू, पाण्यातला बॉल काढायला घाबरतोस.
अरे लवकर घे ना, त्याला घाण वाटते.
छी छी.
दे दे दे,
घे दे.
खाल्लं टाक मग.
पोरीचं कसं रे बाबा झालं.
घे चल घे चल.
तू पण तसं.
हा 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 ए डाव झाला पाहिजे. चल घे घे कॅच.
शेवटचा बॉल उरलाय.
हा त्याच्यानंतर कोणची आहे? एक्क्याची नाही, अं, पिसूची आहे.
नाही नाही झाली.
होय घ्या बाय टप्पा आउट आहे.
शी बाबू शी.
ई शिट यार.
दे
हा कोणची?
पहिले श्रेयस जोरात नको मारू.
ए, पांड्या उठ.
बाबू चप्पल डायरेक्ट मारतो पहिला सांगून ठेवायला.
हा उडव बाहेर, शाबास पांड्या उठ. पांड्या मला फिल्डिंग करू दे रे. टाक टाक एक सहा बॉल टाक, तू व्यवस्थित टाक.
ए थांब, फास्ट टाक.
हा हा टाक. टप्पा पडू दे, टप्पा पडू दे व्यवस्थित. पुढे राख बॉल. एका टप्प्यावर बॅटवर गेला पाहिजे बॉल.
मी मारते पण श्रेयस मारते पण मारतो म्हणून मी टप्पा नाही.
बोल्ड तरी नाही तर सिक्स तरी. हा असा शाबास.
त्याला कव्हर तरी दे, स्टंप तरी घाल.
घे घे टप्पा घे. अरे यार शी, अरे तुम्ही टप्पा बॉल पण पकडीत नाही यार, कसा होणार?
अरे मी इथं होती.
उडव बाय.
आ, जरासं वाचला. पांडू ए धर.
दोन बॉल असू दे असू दे, का शांत आहे असू दे, नाही तर भडकला ना. हा
ए किती चार बॉल झाले आहेत.
उडव उडव उडव, खाली नको जाऊन देऊ.
प्रिशिका मी ना तुझा होता.
जा, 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 तुला नाही जाणार, तुला नाही जाणार, एकट्या झालं बरोबर. तुला आमरा बॉल दिसलाय, चौकात जा, काम
द्या परत व्हिडिओ स्टॉप कर.
गेला गेला गेला.
तेवढा आहे बघ.
व्हिडिओ स्टॉप कर.
शिटी मार शिटी मार शिटी मार.
जा असू दे, आता तू आणशील बॉल.
बबडू मी बघितलं ना.
ए बॉल दाखवा याला.
तो काय बॉल? होय. हा काय बॉल?
हा बाबा बाबा मग दे उरे उरे लवकर उडव.
याला दिसत पण नाही.
चल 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 भाई आउट घे.
माझीच बॉलिंग
हा पहिला बॅट्समन होता, आउट नाही होत आपल्याला म्हणजे काय.
दे. आउट करायचं काय पण करून.
डायरेक्ट मारतोय.
आता डायरेक्ट चालतो तू, कॅच घे ना. स्टंपच्या बाहेर गेला डायरेक्ट, एवढा असा आला तर नो आहे. हा टप्पा पडू दे. हा बोल रे, हा बॉल फेल आमचा. चल दोन बॉल राहिलो शेवटचे.
ए शेवटचा बॉल आहे. दोन बॉल आहे. ए चार बॉल झाले ना तिचे.
नाही सहा बॉल राहिले.
ए किती मारतोय बॉल रे.
असं दोन बॉल, दोन बॉल आहे शेवटचे दोन बॉल.
हा पा- आता पाचवा झाला.
एक एक
लाचा.
नाही नाही पाच.
असू दे असू दे, दोन बॉल टाक चल. हा
एक बॉल टाक, दोन काय नाही.
कॅच घ्या, कॅच घेत नाही तू, या आता पकड. शाबास.
आउट.
तो नाही दोन नंबर मीच आहे. नाही होय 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 होय.
माझी बॉलिंग आहे. हा एकच बॉल आहे.
हे शेवटचा डाव आहे आपला. हे ती हलकी बॅट कुठं आहे रे? ही लागते हाताला.
ए बॅटिंग द्यायची आहे.
चला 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 पटकन पटकन.
आयो जो आउट झाला.
चालू खायच्या आधी, ए चालू खायच्या आधी डाव पुरा झाला पाहिजे. टप्पा पकड. ए सोडला. येस. तुम्ही फिल्डिंग लीड लावत नाही, हा तुमचा प्लेअर कुठे पण बसतो बघ. सोडला परत दुसरी कॅच. मला काय
बाबूदा आता दे,
बंद करू का?
हा
आता दे.
पांड्या कुठे? पांड्या तो येतो येतो येतो.
लवकर दे, लवकर दे.
चल.
ए आमची दोघांची व्हायला पाहिजे का उद्याची आणि माझी. नाही.
कॅच कॅच पकड. बघ सोडला परत तिसरी कॅच सोडला, तिसरी कॅच.
गेला
आयला मस्त सूर्यास्त दिसतोय रे.
काय झालं तुम्ही?
नाही रे.
हा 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 हा
अरे डवलं.
नाही रे.
ए आता पावसाळा नाही, डवलं फिरताय.
ए, पूजा कॅच सोडणारच नाही.
बाबूदा मला बॅटिंग देतात.
चल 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 चल, माझी बॉलिंग आहे का?
तीन तीन तिसरा नंबर कोणाचा आहे?
हा मग ए मीच आहे. रेडी रेडी, पटकन घ्या कॅच. नाही रे नाही, जा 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 धाव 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 धाव, नाही तर बॉल जाईल.
बाबू दादा काय
तुला पहिली झालं.
होय, सांगतो.
ओ
थोडासा तरी हाय.
त्याला कोणतरी दिसलंय.
बाबू घे.
दोन बॉल. हा
कोण दिसलं? कुठं आहे?
शी.
नाही आहे.
घे, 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 घे. बोल ना यस मधीच
माझी नाही माझी.
यस एकट्याचा दांड का? आता कोण आहे पुढचा? कोण आहे?
मी तिसरा बॉल माझा.
ए मी मी अरे माझी बॉलिंग नाही झाली.
ए, तुझी बॉलिंग झाली मगाशी कॉलेज
हे घे, हिची कॅच घ्या पटकन. रेडी रेडी, अरे इथं या कोणतरी एका इथं या.
आता पहिलं को- पहिलं कोण आहे? पहिलं पहिलं कोण आहे?
जा तू तू छोट्या सोनू.
हा.
हे घे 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 घे.
छोट्या सोनू जा.
अरे जा पटकन.
बॉल या. आता कोण आहे पुढचा? हॅट्रिक आहे, हॅट्रिक. ए हॅट्रिक कोण आहे? हॅट्रिक आहे.
हॅट्रिक म्हणजे
म्हणजे सलग तीन विकेट करायला चान्स आहे. हिची फक्त कॅच घ्यायला हवी. हा
अरे मी छोटी नाही, तू पाठी जा.
मागं मारते ते फोर, लवकर जा. एकांचा म्हणजे अरे मेला टाइमपास करणार आहे.
जा जा जा.
गेला.
हा ए हॅट्रिक आहे.
हॅट्रिक म्हणजे
कॅच घे, कॅच, टप्पा कॅच. ये आणि डाव संपलेला आहे. आता आपण घरात जाऊया.
आणि आम्ही मॅच जिंकलो. आम्ही मॅच जिंकलो.
हे बस बस. हा दोन डाव पुरं झालं, खेळून झालेलं आहे. शेवटला मी हॅट्रिक घेतली या लहान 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 पोरांबरोबर. चला आता ठेवता. तुम्हाला तुम्ही म्हणाल काय मेला एका पोराचा बाप आहे आणि लहान लहान पोरांबरोबर खेळतो. आता काय करणार, एक कोणतरी मोठा येऊन म्हणील हे चला रे खेळाय, तेव्हा ही लहान पोरं ऐकतात. आणि तसं पण आयुष्याची जगण्याची मजा घ्यायची असेल तर लहान पोरां आपल्यातला लहान पोर जिवंत ठेवला पाहिजे.